shreeswamisamarth सर्वांना. पहा, उद्या शुक्रवारी पिठोरी अमावस्या आहे. ही अमावस्या शुक्रवारी चालू होत असून शनिवारी दुपारी संपत आहे. या अमावस्येला दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे उदय तिथीनुसार शनिवारी शनी अमावस्या साजरी केली जाणार आहे आणि शुक्रवारी बावीस ऑगस्टला आपल्याला पिठोरी अमावस्या म्हणजेच या दिवशी बैलपोळा साजरा करायचा आहे. पहा, उद्या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या शरीराचं शुद्धीकरण शुद्धीकरण करून घेण्यासाठी, आपली शरीर शुद्धी होण्यासाठी, आपल्यात असलेली वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी आपल्याला सर्वांना अंघोळीच्या पाण्यात ह्या काही वस्तू टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. अमावस्या तिथीला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व असतं आणि आपल्याला ते शक्य नसल्यामुळे आपण घरीच या पद्धतीने स्नान करून पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त करू शकतो. पहा, आपल्यात भरपूर अशी निगेटिव्ह ऊर्जा असते, आपल्याला शत्रू पीडा देखील असते, बरेच जण आपल्या वाईटावर देखील असतात. कोण आपल्या वाईटावर आहे, कोण आपल्यासाठी चांगलं आहे हे आपल्याला देखील माहिती नसतं. आपल्या जवळचाच, आपल्या घरातील, आपल्या घराच्या बाजूचा देखील व्यक्ती आपल्यावर जळत असतात आणि आपले शत्रू दूर होण्यासाठी आपण जे पण काही सेवा करू, उपाय करू, त्याचे पूर्ण फळ मिळण्यासाठी आणि आपल्या शरीराची शुद्धी होण्यासाठी आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी न विसरता आवर्जून ह्या वस्तू अंघोळीच्या पाण्यात आपल्याला टाकायच्या आहेत. तर बघा, व्हिडिओ जास्त मोठा न करता थोडक्यात आपण माहिती पाहणार आहोत. अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्याला घरात बरेच असे उपाय करायचे आहेत. या दिवशी शुक्रवार आहे. शुक्रवार जरी असला तरी देखील आपल्याला जीवितीची पूजाही करायची आहे. जीवितीची पूजा आपल्याला सकाळी करायची आहे. अमावस्या दुपारी लागणार आहे. दुपारच्या आत तुम्ही जीवितीची पूजाही करू शकतात, कारण शेवटचा श्रावण शुक्रवार असणार आहे, त्यामुळे आपण जीवितीची पूजा ही करायची आहे. बघा, सकाळी उठल्यावर आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या अंघोळीच्या पाण्यात न विसरता थोडंसं गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर पाणी टाका. याच्याच जोडीला आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्याला जाड मीठ देखील टाकायचं आहे. शुक्रवार असल्यामुळे आपल्याला एक कापराची वडी कुचकरून आपल्याला अंघोळीच्या पाण्यात देखील टाकायची आहे.
यामुळे माता लक्ष्मीचे कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी अखंड राहतात. आपल्याला आपल्या घरात संसारात सुख प्राप्त होतं. तर अत्यंत प्रभावी असा उपाय आपण सर्वांनी करायचा आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांनी घरात सर्वांनी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात या वस्तू टाकायच्या आहे. अमावस्या जरी असली तरी देखील या दिवशी आपल्याला जीवितीची पूजा ही सकाळी करायची आहे. संध्याकाळी आपल्याला बैलपोळा साजरा करायचा आहे. बैलपोळा कसा साजरा करायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.